म्हणून ते कधीतरी परमार्थाची घाई कर, परमार्थाची ओढ तुझ्या मनामध्ये जागी कर, कधीतरी माझ्या मामाला पाहण्याची लगबग कर. आवाज द्यायला. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, आदमापुराला जायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची,
गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची,
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, आदमापुराला जायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची,
गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची.
बाळू मामा देव माझा आई बापावाणी, मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी,
मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी, मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी,
बाळू मामा देव माझा आई बापावाणी, मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी,
मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी, मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी.
हौस मला भंडारा लेण्याची, हौस मला भंडारा लेण्याची, आदमापूर पाहण्याची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या धन्याची,
गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, आदमापुराला जायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची,
गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची.
घाई प्रपंचाचे करू नका, घाई परमार्थाचे करा, घाई माझ्या मामाला पाहण्याची करा. जन्म मिळालाय तो एकदाच मिळालाय, पुन्हा हा जन्म मिळणार नाही. कारण एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा. पुन्हा मिळेल की नाही आम्हाला माहिती नाही, पुन्हा माझ्या मामाची मेंढी माऊली या गावामध्ये येईल की नाही आम्हाला माहिती नाही, परंतु माझ्या मामाचं दर्शन आम्हाला एकदा मरणाच्या आधी व्हावं या प्रत्येक भक्ताच्या मनात इच्छा निर्माण झाली पाहिजे. बघा, असे कित्येक भक्त आहेत की त्या भक्तांना माझ्या मामापर्यंत जाता येत नाही. या मेडद गावामध्ये सुद्धा किती म्हातारे कोतारे भक्त असतील, त्यांना मामापर्यंत जायला जमणार नाही. कुणाच्या गुडघे गिरतात, कुणाला जायला दिसत नाही, कुणाला ऐकू येत नाही. मनात इच्छा आहे पण पोरं लावित नाही, घरचे पाठवीत नाही. मनात इच्छा आहे, घरी अडवायला पण कुणी नाही, पण जवळ पैसा नाही. अशा प्रत्येक भक्ताला माझा हा मामा आज या मेडद गावामध्ये दर्शन द्यायला आलाय. कारण माझ्या मामानं जाताना सांगितलं होतं, या जगाच्या मालकाने जाताना सांगितलं होतं, फक्त मला आहे म्हणत चला, फक्त मला आहे म्हणत चला. मामानं जाताना सांगितलं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील, त्या दिवशी मी नाही असत, तोपर्यंत या जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून मला हाक मारा, हा बाळू धनगर तुमच्या टाचाखाली उभा आहे.